स्पिती खोऱ्याचं मुख्यालय असलेल्या kazaला एक्सप्लोरर करण्यासाठी आम्ही दोन दिवस kazaमध्ये राहणार होतो. काल पिन व्हॅलीहून आल्यावर आम्ही की मॉनेस्ट्री, किब्बर गाव आणि चिचम ब्रिज पाहिले आणि आज आमचा प्रवास होता तो kazaच्या अतिदुर्गम भागाचा, लांगझा, कॉमिक, हिक्किम आणि चंद्रताल.
La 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 la. Ek unaad divas, ek unaad divas.
काल आम्ही kazaला आलो आणि संध्याकाळी की मॉनेस्ट्री आणि चिचम ब्रिज पाहून kazaला वस्ती केली. आज आमचा प्रवास आहे तो अशा ठिकाणांचा जी गावे अशा दुर्गम भागात आहेत जिथे प्रवास सोपा नाही. आणि आमचा आजचा पहिला प्रवास होता तो kazaपासून सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या लांगझा गावाचा. kaza येथून लांगझाकडे जाताना डावीकडे असलेल्या स्पिती नदीचे खोरे पाहत आपण kazaपासून हळूहळू उंचावर असलेल्या डोंगराळ प्रदेशात प्रवेश करतो तेव्हा रस्ता काहीसा अरुंद आणि वळणावळणाचा होतो. हा संपूर्ण प्रवास अतिशय कोरड्या, रखरखीत पण रंगीबेरंगी पर्वतरांगांमधून होतो. येथे हिरवळ फार कमी दिसते, त्याऐवजी तपकिरी, राखाडी तर कधी लालसर रंगाचे डोंगर दिसतात आणि त्याच्या प्रत्येक वळणावर दिसणारी दऱ्याखोऱ्यांची दृश्ये मन मोहून टाकतात. दूरवर बुद्धाचा पुतळा आपले अस्तित्व दाखवत आपल्याला लांगझा जवळ आल्याची जाणीव करून देतो. सोळा किलोमीटरचा प्रवास करून आपण समुद्रसपाटीपासून चौदा हजार चारशे पस्तीस फूट उंचावर असलेल्या लांगझा गावात पोहोचतो. गावात प्रवेश करताच दूरवरून दिसणारी भगवान बुद्धाची मोठी मूर्ती तुमचे स्वागत करते आणि हीच बुद्धाची मूर्ती या स्पिती प्रवासाचे मुख्य आकर्षण आहे. गावात प्रवेश करून आम्ही सर्वप्रथम मठ पाहिला आणि या मठावरून बुद्धमूर्ती आणि आजूबाजूचा दिसणारा हिमालयाचा नजारा पाहिला. येथून दिसणारी बर्फाच्छादित शिखरे मंत्रमुग्ध करत होती. या लांगझाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याला फॉसिल्सचे गाव किंवा जीवाश्माचे गाव म्हटले जाते. कोट्यवधी वर्षापूर्वी संपूर्ण स्पिती प्रदेश तेहतीस समुद्राच्या पाण्याखाली होता. भारतीय आणि युरेशियन टेक्टोनिक प्लेट्सच्या टकरेशी हिमालयाची निर्मिती झाली आणि समुद्राचा तळ वरती आला. त्यामुळे लांगजाच्या आसपासच्या डोंगरावर आणि शेतांमध्ये जुरासिक काळातील म्हणजेच सुमारे एकशे पंचेचाळीस ते दोनशे दशलक्ष वर्षापूर्वीचे समुद्री जीवांचे जीवाश्म आजही मुबलक प्रमाणात आढळतात. आम्ही बुद्धाच्या मूर्तीला भेट दिली. एवढ्या उंचावर असलेली पस्तीस फूट उंच बुद्धमूर्ती ही सर्वात उंच असलेली बुद्धमूर्ती आहे असे सांगतात. थोडा वेळ इथे व्यतीत केला. थोडक्यात सांगायचे, लांगजा गाव म्हणजे शांतता, नैसर्गिक भव्यता आणि बौद्ध संस्कृतीचा अनुभव देणारा एक अविस्मरणीय छोटासा प्रवास आहे. आता आमचा प्रवास सुरू झाला तो कोमिक गावच्या दिशेने. लांगजापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेले कोमिक गाव हे जगातील सर्वात उंचावरील मोटरेबल रोडने जोडलेले गाव म्हणून प्रसिद्ध आहे. दूरवरच्या डोंगरांवर बर्फाची झालर पसरलेली पाहायला मिळत होती आणि वातावरणही इतके छान होते की ते पाहताना हा प्रवास असाच चालू राहावा असेच मनोमन वाटत होते. समुद्रसपाटीपासून कोमिक हे गाव साधारण पंधरा हजार सत्तावीस फूट उंचीवर वसलेले आहे. Highest village in the world connected by a motorable road हा फलक गावच्या विशेवर लावलेला आहे, म्हणून हे ठिकाण गिर्यारोहक आणि साहसप्रेमींसाठी एक मोठे आकर्षण आहे. या गावचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येथील मॉनेस्ट्री. गावच्या अगदी जवळ प्रसिद्ध आणि जुना ताशीगंग मठ किंवा टांग्युड मठ आहे. हा मठ स्पिती खोऱ्यातील सर्वात उंचावर असलेल्या मठांपैकी एक आहे. या मठाची वास्तुकला आणि त्यावरून दिसणारे स्पिती खोऱ्याचे विहंगम दृश्य मन मोहून टाकते. असे मानले जाते की दहाव्या अकराव्या शतकात प्रसिद्ध बौद्ध विद्वान आणि अनुवादक रिंचेन झांगपो यांनी कडंपा पंथाचा एक मठ इथे स्थापन केला. सध्याची दिसणारी भव्य वास्तू ही चौदाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात मंगोल साम्राज्याच्या आश्रयाने बौद्ध धर्माच्या चार प्रमुख संप्रदायापैकी असलेल्या साक्या या पंथाचे महत्त्व वाढत असताना बांधली गेली. तांग म्हणजे तांत्रिक आणि युड म्हणजे पद्धती, म्हणून या मठात तांत्रिक पद्धतीचे सखोल शिक्षण दिले जाते. या ठिकाणाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जगातील सर्वात उंचावर असलेले रेस्टॉरंट. पुन्हा मागे येऊन तीन किलोमीटरवर असलेले हिक्कीम गाव हे आमचे पुढचे ध्येय होते. हिक्कीमची जगभरात ओळख आहे ती जगातील सर्वात उंचीवरील पोस्ट ऑफिसमुळे. गावात आल्यावर welcome to world highest post office अशी पाटी आपलं स्वागत करते. हे गाव अत्यंत दुर्गम भागात आहे आणि येथील हवामान हे वर्षभर थंड असते. हिवाळ्यात तर हे गाव पूर्णपणे बर्फाखाली झाकलेले असते, तरीही येथील पोस्टल सेवा सुरूच असते. तुमच्या या पोस्टकार्डवर समुद्रसपाटीपासून चौदा हजार पाचशे सदुसष्ट फूट उंचावर असलेले जगातील सर्वात उंचीवरील पोस्ट ऑफिस हिक्कीम असा शिक्का असतो. या प्रवासात आमच्या पार्टनरचा अपघात झाला. पाय मुरगळला असल्यामुळे आम्हाला घाईघाईत kazaला यावे लागले. kazaच्या हॉस्पिटलला गेल्यावर कळले की पायाला फ्रॅक्चर आहे आणि मग पाय प्लास्टरमध्ये ठेवावा लागला.
रात्रभर विश्रांती घेऊन आम्ही kazaला निरोप दिला. दोन दिवस kazaच्या आजूबाजूला भटकंती करून आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. kaza ते चंद्रताल हे आमचे पुढचे ध्येय. चंद्रतालला जाताना आम्ही कालच्याच मार्गाने पुन्हा एकदा चिचम ब्रिजवर आलो. काल इथले वातावरण हे पावसाळी होते, पण आज मात्र एकदम क्लिअर होते. त्यामुळे चिचम ब्रिजचे खुललेले सौंदर्य आज आम्हाला दूरवरून आणि अगदी जवळूनही पाहायला मिळाले. चिचम ब्रिज मागे टाकून आमचा प्रवास आता लोसरच्या दिशेने सुरू झाला. kaza ते चंद्रताल हे शंभर किलोमीटरचे अंतर पार करून चंद्रतालला वस्ती करायचा आमचा आजचा प्लॅन आहे. हा प्रवास म्हणजे या मार्गावरील सर्वात कठीण प्रवास मानला जातो. चिचम ब्रिज मागे टाकून आमचा प्रवास आत्ता लोसरच्या दिशेने सुरू झाला. लोसर या मार्गावरील वस्ती असलेले शेवटचे गाव. मात्र त्यानंतर आमचा प्रवास हा अत्यंत बिकट रस्त्यावरून होणार होता. वाटेत लागणारी छोटी छोटी गावे, समोर पसरलेला अथांग निसर्ग आणि सोबत वाहणारी स्पिती नदी असा एकूण पंचावन्न किलोमीटरचा प्रवास करून आम्ही लोसर गावात पोचलो. येथून चंद्रताल किंवा मनालीला जायचे असल्यास परवानगी घ्यावी लागते. गेले तीन दिवस चंद्रताल खराब वातावरण आणि लँडस्लायडिंगमुळे बंद होते, पण आमच्या सुदैवाने चंद्रतालला जाणारा रस्ता आज खुला झाला आणि आम्हाला चंद्रतालला जायची परवानगी मिळाली. आवश्यक ती फॉर्मॅलिटी पूर्ण करून आम्ही चंद्रतालच्या दिशेने निघालो. आता आमचा पुढील प्रवास खडतर होणार होता. हा संपूर्ण रस्ता कच्चा असून त्यावर अनेक ठिकाणी वॉटर क्रॉसिंग लागते. येथे पडणाऱ्या बर्फामुळे हिवाळ्यामध्ये हा मार्ग पूर्ण बंद असतो आणि इतर वेळी फक्त दोन ते तीन महिने हा मार्ग खुला असल्यामुळे येथे रस्त्यांची कामे करताना अनेक अडचणी येतात आणि अशा अडचणींवर मात करून बी आर ओ येथे रस्ते बनवत आहे हे कौतुकास्पद. अनेक ठिकाणी रस्ता नसल्यामुळे वाहने अडकून पडतात. आमच्यासोबत असलेले एक वाहन असेच अडकून पडले, पण सोबत असलेले ड्रायव्हर्स लगेच मदतीला धावले आणि त्यांनी मिळून गाडी बाहेर काढली.
मागे आमची गाडी फसलेली होती, त्यामुळे आमचा ड्रायव्हर तिथे काढायला गेलेली आहे गाडी. मी तीन गाड्या एकत्र चाललो आहे चंद्रतालसाठी आणि गाडी अडकल्यानंतर त्याला काढलेली आहे आणि बाईकवाले पण सगळे चंद्रतालसाठी चाललेले आहेत. येस, काढलेली आहे. Very good.
येथून प्रवास करताना ड्रायव्हर्स एकमेकांच्या सोबतीने प्रवास करतात, कारण अडचणीच्या काळात त्यांची एकमेकांना मदत होते.
पुन्हा आपला प्रवास सुरू झाला आणि आत्ता आपण पोचलो आहोत ते कुंजुम पास येथे.
चल बिट चल.
कुंजुम पास ही खिंड सुमारे चौदा हजार नऊशे एकतीस फूट उंचीवर असून ती लाहोल आणि स्पिती खोरे यांना जोडते. मनालीहून स्पिती खोऱ्यात प्रवेश करण्यासाठी हे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते. या खिंडीत दुर्गादेवी अर्थात देवी कुंजुमचे एक छोटे मंदिर आहे. येथे प्रवासी आणि वाहनचालक पुढे जाण्यापूर्वी देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी थांबतात. येथून चंद्रभागा पर्वतरांगांच्या बर्फाच्छादित शिखरांचे विहंगम दृश्य दिसते. कुंजुम पास वर्षभरात सुमारे सात ते आठ महिने बंद असते, कारण तिथे खूप जास्त प्रमाणात बर्फवृष्टी होते. जून ते सप्टेंबर या काळात जेव्हा बर्फ वितळतो तेव्हा हे रस्ते वाहनांसाठी खुले होतात. कुंजुम मातेचे दर्शन घेऊन आत्ता आम्ही चंद्रतालसाठी निघालो. मनालीला जाणारा रस्ता सोडून आम्ही आता चंद्रतालला जाणारा रस्ता धरला. या मार्गावर असलेला रस्ता हा अत्यंत खडबडीत आणि अरुंद असून काही ठिकाणी पाण्यामुळे निर्माण झालेले नैसर्गिक अडथळे, वॉटर क्रॉसिंग आपल्याला भेटतात आणि ती पार करत अत्यंत सावधपणे आपल्याला या मार्गावरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे या रस्त्यावर फोर बाय फोर किंवा उंच ग्राउंड क्लिअरन्स असलेली वाहने वापरण्याची शिफारस केली जाते. चेनाब नदीच्या साक्षीने जवळजवळ पंचवीस किलोमीटरचा हा प्रवास आपल्याला चंद्रतालच्या कॅम्पिंग साईटला घेऊन येतो. आज तीन दिवसानंतर चंद्रताल खुले झाल्यामुळे खूप गर्दी झाली होती आणि त्यामुळे जागोजागी वाहनांच्या रांगा लागल्या होता. या सर्व अडथळ्यांना पार करत आम्ही कॅम्प साईटवर आलो.
विनयाला कॅम्पमध्ये बसवून मी आणि वेदांग चंद्रताल पाहण्यासाठी निघालो. कॅम्प साईटपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर पार्किंगला गाडी ठेवून आपल्याला चंद्रतालला जावे लागते, कारण या परिसराचे आध्यात्मिक महत्त्व असल्यामुळे आणि सरोवराच्या नैसर्गिक सौंदर्याचे आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी तलावाच्या तीन किलोमीटर परिसरात कॅम्पिंग करण्यास सक्त मनाई केली आहे. पार्किंगपासून आजूबाजूचा निसर्ग पाहत पंचेचाळीस मिनिटांनी आपण चंद्रताल तलावाच्या जवळ येऊन पोहोचतो. प्रथमदर्शनी तलावाचे आणि आजूबाजूच्या निसर्गाचे रूप पाहून आपण एका सुंदर निसर्गाला भेट दिल्याची जाणीव होते. समुद्रसपाटीपासून चौदा हजार शंभर फूट उंचीवर असलेले टापू पठारावर वसलेले चंद्रताल लेक हे पवित्र सरोवर आहे, ज्याला त्याच्या चंद्रकोरीच्या आकारामुळे मून लेक असेही म्हटले जाते. तलावाचे पाणी अत्यंत स्वच्छ असून दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी आकाशाच्या रंगानुसार पाण्याचा रंग लालसर, निळा, नारंगी ते पाचू हिरवा असा बदलत असतो आणि हे दृश्य खरंच पाहण्यासारखे असते. तलावावर आज खूप गर्दी होती आणि प्रत्येकजण आपापल्या परीने या तलावाच्या सौंदर्याशी एकरूप होऊन भटकंती करत होता. हिंदू पौराणिक कथानुसार या तलावाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. महाभारतातील कथेनुसार पांडवांपैकी ज्येष्ठ भाऊ युधिष्ठिर या ठिकाणाहून देवराज इंद्राच्या रथातून स्वर्गात गेले अशी स्थानिक लोकांत श्रद्धा आहे. त्यामुळे अनेक भाविक येथे दर्शनासाठी येतात.
आम्ही दोघांनी खूप वेळ या तलावाच्या काठावर घालवला, मस्त फोटोग्राफी केली आणि परतीच्या प्रवासाला लागलो. कॅम्पवर परत आलो तेव्हा वातावरण इतके थंड झाले की रात्री तापमान शून्य अंशाच्या खाली जायची शक्यता निर्माण झाली. विनयाच्या पायाला फ्रॅक्चर असल्यामुळे या थंड वातावरणात तिला त्रास होईल म्हणून आम्ही कॅम्पसाईटवर न राहता मनालीला जायचा निर्णय घेतला. कॅम्प सोडला आणि परतीच्या प्रवासाला लागलो. पण आमचे दुर्दैव, आम्ही चार तास येथील वॉटर क्रॉसिंगला अडकलो. या मार्गात एक टेम्पो ट्रॅव्हलर बंद पडला होता आणि त्यामुळे आमचे चार तास वाया गेले आणि कॅम्प साईट गर्दीने भरून गेल्यामुळे आता कॅम्प मिळणेही कठीण झाले. मग आमचा ड्रायव्हर प्रिन्स ठाकूरने तेवढ्या रात्री इतक्या अवघड मार्गावरून मनालीला जाणाऱ्या एका टेम्पो ट्रॅव्हलरच्या ड्रायव्हरला हाताशी धरून परतीचा प्रवास सुरू केला. रात्रीच्या अंधारात फक्त पुढे असलेल्या टेम्पो ट्रॅव्हलरच्या साथीने आमचा परतीचा प्रवास सुरू झाला होता. डोक्यावर उंच कडे जिथून कधीही लँडस्लाईड होऊ शकते आणि खाली खोल दरी जिथे अंधारात जराही अंदाज चुकला तर कडेलोटच. या प्रवासामध्ये चाचा चाची ढाबा आणि ग्रामपूचा ढाबा सोडला तर मध्ये मनुष्यवस्तीच नाही आणि लोसर सोडल्यानंतर जवळजवळ एकशे पन्नास किलोमीटरच्या प्रवासात कुठेही मोबाईलला नेटवर्क नाही. अशा परिस्थितीत प्रिन्सने रात्री दोन वाजता सात तासाच्या या खतरनाक प्रवासाचा अनुभव देत आम्हाला अटल टनेल मार्गे मनालीला हॉटेलवर सोडले. दुसऱ्या दिवशी आम्हाला मनालीला राहणे भाग होते, कारण आमच्या परतीच्या प्रवासाची ट्रेन ही चौथ्या दिवशी चंदीगडवरून होती. म्हणून आमचा मनाली फिरण्याचा प्लॅन आम्ही केला होता. त्याप्रमाणे मी आणि वेदांग आम्ही दोघेच या प्रवासाला निघालो. गेली दोन वर्ष आलेल्या पुरामुळे उद्ध्वस्त झालेली मनाली पाहत आम्ही अटल टनेलकडे निघालो.
वाटेत सोलंग व्हॅली पाहत आम्ही अटल टनेलला पोचलो आणि अटल टनेलमध्ये प्रवेश केला. हिमालय प्रदेश राज्यातील हिमालयाच्या पीर पंजाल पर्वतरांगेत बांधण्यात आलेला हा बोगदा दहा हजार फुटापेक्षा जास्त उंचीवरील नऊ पॉईंट शून्य दोन किलोमीटर लांबीचा जगातील सर्वात लांब महामार्ग बोगदा आहे. हा बोगदा मनालीला लाहोल आणि स्पिती खोऱ्याशी जोडतो. त्यामुळे मनाली आणि लेह दरम्यानचे अंतर सुमारे सेहेचाळीस किलोमीटरने कमी झाले आहे. अटल टनेल पार करून आम्ही आमचा प्रवास रोहतांग पासच्या दिशेने सुरू केला. बोगदा पार केल्यानंतर डावीकडील रस्ता लेह लडाख करता तर उजवीकडील रस्ता हा स्पिती व्हॅलीकरता जातो. प्रदूषण रोखण्यासाठी आणि वाहनांची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी रोहतांग पाससाठी राज्य सरकारने वाहनांसाठी ऑनलाईन परमिट घेणे अनिवार्य केले आहे. आम्ही अगोदरच परवानगी घेतली होती, त्यामुळे आम्ही परमिट दाखवून रोहतांग पासला निघालो. रोहतांग पास हा मनाली लेह महामार्गावर पीर पंजाल पर्वतरांगेत सुमारे तेरा हजार अठ्ठावन्न फूट उंचीवर असलेला सुंदर आणि महत्त्वाचा पास आहे. रोहतांग पास कुल्लू खोरे, लाहोल आणि स्पिती या खोऱ्यांना जोडतो, त्यामुळे त्याला लाहोल आणि स्पिती जिल्ह्यांचे प्रवेशद्वार मानले जाते. स्थानिक भाषेत रोहतांगचा अर्थ मृतदेहांचा ढीग असा होतो. म्हणजे हा प्रवास त्या काळी इतका कठीण होता की या मार्गावरून प्रवास करताना अनेक लोकांनी आपले प्राण गमावले आहेत. हिवाळ्यात जवळजवळ सहा महिने हा मार्ग बंद असतो, पण या मार्गाला पर्याय म्हणून आता अटल टनेल बांधण्यात आल्यामुळे या मार्गावरून वाहतूक तशी कमी झाली आहे. बियास नदीचे उगमस्थान, ज्याला बियासकुंड म्हटले जाते, हे आपल्याला रोहतांग खिंडीवर आल्यावर पाहायला मिळते. पौराणिक कथेनुसार महान ऋषी व्यास, ज्यांनी महाभारत काव्य लिहिले, त्यांनी या कुंडात ध्यान आणि स्नान केले होते, त्यामुळे या ठिकाणाला आणि नदीला हे नाव मिळाले. बियास नदीचे उगमस्थान आणि महर्षी व्यास यांच्या मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही आता आमच्या प्रवासाची सांगता केली आणि मनालीसाठी परत निघालो.
रोहतांग पास उतरून मनालीला आलो आणि संध्याकाळी मॉल रोडला जाऊन थोडी खरेदी केली. आमच्या प्रवासाचा शेवटचा दिवस उजाडला. चंदीगडपासून सुरू झालेला आमचा स्पिती व्हॅलीचा हा प्रवास चंदीगडला आज समाप्त होणार होता आणि चंदीगड ते चंदीगड हा सर्कल पूर्ण करण्यासाठी आम्ही मनालीहून चंदीगडसाठी निघालो. मित्रांनो, स्पिती व्हॅलीची भटकंती आमच्यासाठी खरंच अविस्मरणीय अशी होती. आमच्यासोबत विनयला झालेली दुखापत हा एक अपवाद वगळला तर आमचा प्रवास खूप छान झाला होता. माझा हा हिमालयातील प्रवास आता संपला होता आणि आपला महाराष्ट्र पुन्हा भटकंतीसाठी आम्हाला खुणावत होता. माझा हा प्रवास आपल्याला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू महाराष्ट्रातील एका नवीन ऐतिहासिक भटकंतीला. जय भवानी, जय शिवराय.